सहज समोर TV आहे तो बघितला जातो आणि मग मनाला करमणूक किंवा मनोरंजन म्हणून त्याच्याकडे बघितलं जातं आणि ते अगदी सहजपणे उपलब्ध असतं आणि त्याचा जो मोह आहे तो आवरत नाही आणि मग त्याच्यामध्ये वेळ जास्तीत जास्त घालवला जातो. तर इथे आपण आधी अव्हॉइडन्स शोधला पाहिजे की आपण अव्हॉइड करतोय, टाळतो आहोत त्या कामाला, तर ते कुठल्या कारणामुळे टाळतो आहोत. म्हणजे जसं आत्ता आपण जी वेगवेगळी कारणं बघितली, वेळेच्या बाबतीत असेल, त्या कामाच्या स्वरूपाबद्दल असू शकतं, त्याच्या रिवॉर्ड्सबद्दल असू शकतं, किंवा आत्ता माझ्यासमोर इझिली अवेलेबल असणारे जे साधनं आहेत, गॅजेट्स आहेत, ज्याच्या माध्यमातून मला छान माझा वेळ घालवता येतोय, अशा काही गोष्टी असू शकतात. किंवा मनामध्ये असणारी भीती, सेल्फ डाऊट किंवा इन्फेरिटी कॉम्प्लेक्स, ज्याला आपण न्यूनगंडाची भावना, अशाही काही गोष्टी असतात. खूप मोठ्या प्रमाणामध्ये असलेली चिंता हेही एक कारण असू शकतं चालढकल करण्यामागे. म्हणजे खूपदा असं होतं की लोकं प्रोक्रास्टिनेशनला किंवा कामामधल्या चालढकलीला खूप आळस आणि कंटाळा म्हणूनच बघतात, पण त्याच्या मागे कधीकधी काही मानसिक त्रास असण्याची सुद्धा शक्यता असू शकते की एखादा माणूस खूप दिवस डिप्रेशनमधून जातो आहे किंवा अँझायटीमधून जातो आहे आणि हे त्याला माहितीच नाही आहे. त्याला फक्त एवढंच दिसतंय किंवा बाकीच्या लोकांना इतकंच दिसतंय की हा काही करत नाही आहे, कामामध्ये ह्याचं लक्ष नाही आहे किंवा ह्याला काम करायचंच नाही आहे किंवा ह्याच्या अंगातच आळस भरलेला आहे. आणि मग त्याच्यामुळे मूळचा जो प्रॉब्लेम आहे, मानसिक काही समस्या असतील तर त्याच्यावरती काम न झाल्यामुळे ती कामातली चालढकल वाढू शकते. तर अशी वेगवेगळी कारणं आहेत. आता आपल्या बाबतीत काय होतं आहे हे आपल्याला जास्त चांगलं माहिती.